दंडवत प्रणाम मायबापू. गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांनी अनेक विषयावर प्रकाश टाकलेला आहे, अनेक वचने दिली आपल्याला, अनेक टिप्स सांगितल्या, जेवण्याची काय खावं हे पण सांगितलं आणि विद्याचं ग्रहण कसं करायचं हे बी सांगितलं. ते विद्या जो आपल्याला विद्या देणारा माणूस आहे त्याच्यासंग आपण कसं वागायचं हे बी सांगितलं. तर विधी परिपातेनं परिप्रश्नेन सेवाया उपदेशीन तिथे ज्ञानम ज्ञानीनच तत्वदर्शन. जीव कसा आहे हे सांगितलं, प्रपंच कसा आहे, परमेश्वर कसा आहे, हे सर्व सर्व काही सांगितलं. पहिल्या अध्यायात तर श्रीकृष्ण महाराजाची एंट्रीच नाही. <clears throat> दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज आपल्याला स्थितप्रज्ञ म्हणजे काय सांगतात, स्थितप्रज्ञाचे लक्षणं आपल्याला त्यांनी दुसऱ्या अध्यायात सांगितले. तिसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला काम क्रोधापासून दूर राहण्याचा सल्ला त्यांनी दिला अर्जुनाला. आणि चौथ्या अध्यायामध्ये ते आपल्याला हे गीतेचं अर्जुनाला समजून सांगतात की अर्जुना, हे जे मी ज्ञान दिलं आहे, हे तुला जे ज्ञान सांगत आहे हे मी आजच तुला ज्ञान दिलं असं नाही, मी अगोदर विवस्वानाला दिलं, विवस्वानाला मनूला दिलं, मनूला आपलं असं दिलं. हे परंपरेनं चाललं. यम परंपरा प्राप्त मिमम राजर्षिदू सकाले नियमाचा योगो नष्ट पर्यंत. आणि म्हणून तू माझा भक्तोशी मे सखाचे ती रहस्यम हे तदुत्तम. तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्यामुळे मी तुला हे ज्ञान देत आहे, असं चौथ्या अध्यायात सांगितलं. पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, अर्जुन विचारतो की संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? तर तिथं त्यांनी कर्मयोग आणि संन्यासाचं विवेचन केलं. त्याबद्दल सांगितलं आपल्याला की संन्यास आणि कर्मयोग दोन्ही सारखेच आहेत बाबा, परंतु संन्यातयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेष येते. कारण कर्मयोगात राहून देखील परमेश्वर प्राप्ती करून घेता येते आणि संन्यास घेऊन देखील परमेश्वर प्राप्ती करून घेता येते. आणि संन्यास प्राप्त करून देखील जर तुम्ही चांगली वागली नाही तर परमेश्वर प्राप्ती नाही होऊ शकत, आणि गृहस्थाश्रमात बी चांगली वागली नाही तर परमेश्वर प्राप्ती होऊ शकत नाही, असं ज्ञान त्यांनी. आणि पाचव्या अध्यायामध्ये त्यांनी आपल्याला पुन्हा तीन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या. ते म्हणजे अर्जुना तुला सुख पाहिजे का, तर त्यासाठी ते म्हणजे शक्नोति हे वे सोडून प्राक्षरी निर्मक्षरात काम क्रोधोद्भवमेव संयुक्त ससुखिना.
म्हणजे कोण सुखी आहे? जो हे प्राक शरीर सोडण्यापूर्वीच आपल्या कामाक्रोधाला आवरितो तो खरा सुखी आहे. ज्या कामक्रोधाला आवरू शकत नाही तो सुखी नाही. रावणाला कामक्रोध आवरता नाही आली, काम आवरता नाही आला, तो सुखी नाही झाला. सहस्रार्जुनाला क्रोध आवरता नाही आला, तो सुखी नाही झाला. त्यामुळं काम क्रोधोद्भवमेव सोयीत तसं सुखी झाला. पुन्हा दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की तू मुक्त कसा राहशील? मोक्ष पाहिजे का तुला? मुक्त पाहिजे, मुक्तता पाहिजे का? तर ते म्हणजे यतेंद्रिय मनोबुद्धी मुनिर्मोक्ष परायणा विगतेच्या भय क्रोधो ये सदा मुक्त यस. मन आणि बुद्धी ताब्यात ठेव, यतेंद्रिय मनोबुद्धी आणि मोक्षपरायण राहा, परमेश्वराचं चिंतन करत राहा. मुनी मोक्षपरायणा विगतेच्या भयक्रोध, तुझे भयक्रोध गेलं पाहिजे, ये सदा तो सदा मुक्त आहे. असं तत्व त्यांनी मुक्ततेचं तत्व सांगितलं. आणि शेवटी ते म्हणले भोक्तारम यज्ञतपसाम सर्व लोकमहेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा शांती मुच्यते. शांती कोणाला भेटते? मी सर्व यज्ञाचा कर्ता भोक्ता आहे, सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे आणि भूताचा ईश्वर आहे. असं ज्या लोकांना कळलं त्यालाच फक्त शांती मिळू शकते, बाकी शांती मिळू शकत नाही अर्जुन. असं पाचव्या अध्यायामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. सहाव्या अध्यायामध्ये ते म्हणले अर्जुना, जो अनाश्रित हे कर्मफळ, अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करते आणि कर्म तर करतो, स संन्यासी योगीच, तोच संन्यासी आहे आणि तोच योगी, न निरग्निर्चाकरी. यम संन्यासमिती प्रायुर योगम तमिती पांडव न हे संन्यास संकल्पो योगी गती कच्छन. आणि जो संकल्पाचा त्याग करीत नाही तो कधीच योगी होत नाही. असं न हे संन्यास संकल्प योगी भक्ती कच्छन. आरुरुक्ष मनोयोगम कर्म कारण उच्यते. जो नवीन योगारूढ होऊ इच्छित आहे, ज्याला योगी व्हायचं आहे, त्याला कर्म कारण आहे. आणि योगारूढ तस्य शमहा कारण उच्यते. त्याला शम म्हणजे शम इंद्रियाचं दमन हे महत्त्वाचं आहे. यदा इंद्रियार्थेषु न कर्म सोनुसज्जते सर्व संकल्प संन्यासी योगारूढस्तुच्यते. तो योगारूढ झाला म्हणून समजावं असं सांगितलं. आणि त्या आणि पुन्हा सांगितलं अर्जुना, सल्ला द्याला की अर्जुना तो योगी हो, कारण तपस्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे. तपस्वी भेदिक योगी ज्ञानी भेपी मतोधिक कर्मी भेच्चाधिक योगी तस्मात योगी भाव. अर्जुना ज्ञानापेक्षा योगी श्रेष्ठ आहे, कर्मयोगापेक्षा तपस्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे, त्यामुळे तू योगी हो. आणि योग कसा योगी हो? योगिनामपि सर्वेषां मद्गते नांतरात्मना श्रद्धावान भजते माम समेत तथम. असा उत्तम असा योगी हो, असं श्रीकृष्ण महाराजांना सहाव्या अध्यायात सांगितलं.
सातव्या अध्यायात ज्ञान विज्ञान योग, आठव्या अध्यायात ते म्हणले अर्जुनानं प्रश्न विचारले की ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, आणि हे सगळं त्यांनी त्याचं उत्तर दिले 7 प्रश्नाचं. आणि नंतर नववा अध्याय राजविद्या राजयोग आहे आणि 10वा जो अध्याय तो अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, कारण त्यामध्ये आपल्याला त्यांनी वचन दिलं. वचन काय दिलं वचन? ते म्हणले अर्जुना तू मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम, जर तुम्ही मच्चित होऊन माझ्यामध्ये प्राण लावून एकमेकामध्ये बोध जर केला माझ्या कथावार्ताचा, कथावार्ता केल्या माझ्या, मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतची माम नित्यम तुष्यंत, आणि त्याच्यातच तुम्ही तुष्य होऊन राहिले, संतुष्ट होऊन राहिले. ते म्हणजे काय मच्चिता मदत पाना बोधयंत परस्परम कथयंत माध्यम तुष्यंतीचे रमंती ते तेषाम सततयुक्तानाम, जे माझे युक्त आहेत ते माझ्यामध्ये मच्चित झालेले आहेत, मदगत झालेले आहेत, त्या प्राण्याचा, त्या जीवाला मी माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी देतो. पण मात्र मदगत व्हावं लागेल. मच्चिता मदगत पारा बोधयंत परस्परम कथयंत माम तुष्यंतीचे रमते, ते त्यांना माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी ददामी बुद्धी योगम येण माम. आणि हे तर म्हणले नाही, पण पुन्हा म्हणले तेषामेवानुकंपार्थ, त्यांची मला काय ती अनुकंपा येते. तेषामेवानुकंपार्थ महमद ज्ञान जमतम नाश्यामी आत्मभावस्तो ज्ञानदीपेन भाषवता. मी त्यांच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटवतो. बाबा अजून त्यांच्यापर्यंत जाण्याची बुद्धी आणि ज्ञानाची ज्योत ह्या दोन गोष्टी काय कमी आहेत का? म्हणून मायबापो परमेश्वराचं श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन करा. आणि त्यांनी 18व्या अध्यायात काय सांगितलं माहिती का? ते म्हणले अर्जुना सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज. बर, मग काय करतो म्हणे मग तुम्ही? अहम तो सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. मी तर तुझ्या सर्व पापाला नष्ट करतो आणि मोक्ष देतो. मायबापो याच्या पलीकडे आपल्याला काय पाहिजे? मग मायबापो त्यामुळं श्रीकृष्ण महाराजाची परमेश्वराची भक्ती करा आणि आपलं हे जे चॅनल आहे त्याला देखील सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.